Shri Swami Samarth. Hello, नमस्कार, मी पूनम चव्हाण. आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonamlifestyle या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिल्यांदा माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तर निश्चितच कराल. चला वेळ नका घालू, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
देतात की ताई तोडगे खूप होत आहे, मग जम्बलिंग होत आहे, टप्प्याटप्प्याने तोडगे सांगत जावा, म्हणजे त्यांच्या ह्यानं आम्ही अनुकरण करत जाऊ आणि ते तोडगे करायला चालू करू. तर आपण आता पहिला तोडग्यापासून सुरुवात करूया. तर पहिला तोडगा आपला परमपूज्य सद्गुरु गुरु माऊली दिंडोरी सेवा मार्गातून सांगितले की आपलं देवघर आणि देवारा हा आपला तोडगा असणार आहे. आजपासून आपण तोडगे जे सांगितणार आहे ते पहिल्या शून्यापासून चालू करायचं ते शेवटच्या आकड्यापर्यंत. तर बघा, पहिला सगळ्यांनी आपला देवघरा देवघर देवारा तपासा. देवघर व्यवस्थित आहे का, तुमचं लाकडी आहे का, तीन ते पाचच पायऱ्यांचा आहे का, का जास्त पायऱ्या आहेत किंवा पायऱ्याच नाही किंवा दुखवलेला आहे, देव कुठे दुखवले आहेत का, नको ते देव तुमच्या देवाऱ्यात आहेत का, काही गोष्टी चुकीच्या आहेत का, देव मांडणी चुकीची आहे का, संपूर्ण या बाबतीत आजचा व्हिडिओ असणार आहे फक्त एकच तोडगा आहे, देव आणि देवारा. त्यामुळे आपल्यामध्ये आधी व्हिडिओ कुठेही न थांबवता संपूर्ण पहा, संपूर्ण जाणकार माहिती असणार आहे. पहिल्यांदा सुरुवात करायची, तुमच्या कमेंटला अनुसरूनच हे व्हिडिओ चालू केले आहेत की ताई आम्हाला जास्त तोडगे एकदम सांगू नका, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने सांगा की आमच्यातून शून्यातूनच आम्हाला परत रिटर्न बदल करायचा आहे. तर आपण पहिल्यापासून चालू करू आपल्या घरातला मेन देव आणि देवारा. तर बघा, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला, जास्त वेळ घेत नाही. तर देव, आपला देव लाकडी असावा, सात बाय सातचा असावा. मागं सांगितलंय तुम्हाला किती प्रकार असावा देवारा बाबतीत व्हिडिओ केला तो पहा, तशा पद्धतीचा आहे का पहा, तीन पायऱ्याचा आहे का पहा, पाच पायऱ्याचा आहे का पहा. पहिल्या पायरीवर कुठल्या कुठल्या देवाची मांडणी करायची, दुसऱ्या पायरीवर कोणते देव असावे, तिसऱ्या पायरीवर कोणते देव असावे, चौथ्या पायरीवर कुठली यंत्र असावी, पाचव्या पायरीवर काय असावे, घाट कुठे असावा, देवी कुलदेवी कुठे असावी, कुलदैवत कोणत्या साईडला असावे, कलश कोणत्या साईडला असावा, देवघरात निगेटिव्ह निगेटिव्ह असणाऱ्या वस्तू असाव्यात का, कोणी आपल्याला गिफ्ट दिलेलं देव ठेवावं का, हे प्रश्न आहेत, ते सगळं उत्तर मिळणार आहे. प्रश्नांना कमेंटला अनुसरून आजचा आपला तोडगा चालू आहे. तुम्हाला जर कोणी देव गिफ्ट म्हणून दिला असेल, भले तो चांदीचा असेल, अजिबात ठेवू नका. तो चांदीचा असेल तर तो कुठल्या तरी केंद्रात दान द्या, नसेल तर तो पाण्यात सोडा.
परंतु त्याचं मोल तुम्हाला दान दुपटीने मिळणार आहे. कुणाचाही देव प्रेझेंट गिफ्ट मधला आलेला असेल ते घरात ठेवू नका. ते शुक्रवारी त्याला आपण दही भाताचा गरवा करायचा, नवं वस्त्र घ्यायचं, त्या वस्त्रात गुंडळायचं आणि चार वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत वार शुक्रवार ह्या वेळेत जाऊन ते देव पाण्यात सोडायचे. कोणते प्रेझेंट दिलेले जे नको आहेत ते देव, दुखावलेले देव आणि निगेटिव्हिटी काय अदरवाईज तुम्ही जास्त काय ठेवत असेल ते देव किंवा जास्त देव असतात ते डबल देव नको आहेत आपल्याला. हे असे असेल तर त्याचे तुम्ही लगेचच न वेळ घालवता शुक्रवार वार शुक्रवार टायमिंग संध्याकाळी चार ते सातच्या सुमारास सांगितले तसं करा. यायचे कुठलाही तुम्हाला त्रास होणार नाही, कुठल्या गोष्टीचा नाही, कुणाचा प्रेझेंट ठेवायचं नाही. तर प्रश्न कसा, देवघर, देवघराची मांडणी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, ते तुम्ही तुमचा देवघर तपासा, ते व्हिडिओ पाहून आणि तशा पद्धतीने देव मांडा. तुमचे कुलदैवत कुलदेवी जी असेल तीच ठेवा, त्याच्या व्यतिरिक्त कोणतेही देव ठेवू नका. फक्त यंत्र कुबेर यंत्र असेल तर गरज आहे, रुद्रयंत्राची गरज आहे, श्रीयंत्राची गरज आहे, शंखचक्राचं स्टँड ते गरज आहे. त्याच्या व्यतिरिक्त घाट, गणपती बाप्पा, श्रीकृष्ण, शिवलिंग, ते त्याच्यावर नागाची फणी, नंदी नसणारे, गोमाता, लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा देवी, एवढ्याच देवांची गरज आहे म्हणजे हे देव ठेवू नका. तर सांगण्याचा आता हेतू बघा, तोडगा काय आहे याच्या मार्फत. तुम्हाला जर गिफ्ट आलेले देव त्याचा त्रास काय होतो, तुम्ही जी काही सेवा करताय ना ती त्यांना जाते, कारण ते त्यांनी पैसे त्यांचे पैसे घेतलेल्या मोल आहे ते तुमच्या देवघरात पुजताय. तुम्ही जी काही मनापासून सेवा करताय, जे जीवाची आकांक्षा करताय, वेळ काढून करताय, ते तिकडं पोहोचवताय, का त्यांना द्यायचं? म्हणून त्यांचं देवघर देवा गिफ्ट आलेलं आपल्या देवघरात ठेवायचं नाही, घरात ठेवायचं नाही. दुसरी गोष्ट, दुखावलेला देव घरात ठेवून त्यांची विटंबना होते, त्यांना त्रासदायक होते, म्हणून त्याचा शाप ताप आपल्याला लागतंय, म्हणून ते ठेवायचं नाही. तिसरं, आपल्याला जर ते देव प्राधान्यच नाहीयेत, म्हणजे तुमचं जर कुलदैवत जर ज्योतिबा असेल आणि तुम्ही जर खंडोबा महाराजांना ठेवत असाल तर गरज काय आहे त्याची? रूप एकच आहेत ना, परंतु देव तुमचा ज्योतिबा असेल तर ज्योतिबाचाच टाक ठेवा, जर तुमचा खंडोबा देव असेल तर खंडोबा देवाचा टाक ठेवा, ज्योतिबाचा ठेवू नका. टाक म्हणते मी, घोडं बसलेला चालत नाही टाक. तसेच कुलदेवी आली, तुमची कुलदेवत जर तुळजापूरची आई असेल तर महालक्ष्मी किंवा रेणुका देवीचा टाक नका ठेवू, फक्त तुळजापूर देवीचाच टाक ठेवा. ह्या टाकाची काही गरज नाहीये, देवी असते ना, आपण सेवा करणार ना त्याची, तुम्हाला पुढे सांगते ना मी त्याचं पण.
मेन आहे ना त्या गोष्टी ठेवा, म्हणजे आपल्या कुठला अप अपशाप मिळत नाही, ताप मिळत नाही, केलेली सेवा स्वामी महाराजांच्या पर्यंत पोहोचते. ह्या गोष्टीत बदल करा. हे आपले तोडगे आहे दिंडोरी प्रणित मार्गातलेच. देवघर देवारा नीट तपसून जाणत्या सेवे सेवेकऱ्याकडून माहिती करूनच ते करायचा. कोणाचाही काही ऐकून काही करू नका. कुठल्याही पारम क्षेत्रात गेला म्हणून तिथून आणलेलं देव आपल्या देवघरात ठेवावं, हे पुण्य असतं. हे काढून टाका बाजूला. कुठेही गेले तरी देव कधीही घ्यायचं नाही. प्रॉब्लेम येणार नाही की हा तोडगा तुमच्या उपयोगात येणार नाही. जर सुरुवात व्यवस्थित असेल तर नक्कीच आपला शेवटही चांगला होतो. घराचा पाया जर मजबूत असेल तर घरावर कितीही बोजा असला तरी काही फरक पडत नाही. तसंच आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा आहे. मेन सेवा जर चांगली कठोर असेल तर कुठली सेवा पथोतली जाणार नाही, वाया जाणार नाही, ती कायम साठवीत राहणार आहे. एवढं लक्षात ठेवा. सुरुवात आपण आता तोडग्याची देवघरापासून केलाय, तो तपसा. त्यानंतर तुम्हाला त्यात काही जर शंका असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा, ताई असा असा प्रॉब्लेम आहे, तिथे तुमचं सॉल्व्ह केलं जाईल. आणि उद्याचा व्हिडिओ दुसऱ्यानंतर पहा कुठला तोडगा आहे. तुम्हाला त्यातून कोणता त्रास होत असेल तो तोडगा वापरा. जे जे मी सांगते त्यातून जर तुमच्यात काही त्रास होत असेल तर ते तोडगे सरळ चालू करा. कमेंटद्वारे विचारा की काही शंका असेल किंवा काही त्रास असेल त्याचं निवारण नक्कीच केलं जाईल. कारण आपला मूळ तर कसं असतं, देवघर, देवारा आणि पित्र ह्या गोष्टीतून आपण सुधारणा केली तर घरातली सुधारणा होते. तुमचं घर कसंही असू द्या, त्या घराचा बदल करायला स्वामी महाराज बसलेले आहेत. परंतु आपण एक पाऊल चाललं की स्वामी महाराज चार पावलं चालतात. म्हणून आपण आता एक पाऊल चालायला घ्यायचं की आपला पहिला देवघर, देवारा आणि पित्र ह्या गोष्टी आपल्याकडून शुभ होतात का ते पाहायचं. त्याच्यानंतर आपली प्रगती मार्गाला लागते. मग येणारे अडथळेच राहत नाही. आपण फक्त सेवा करत राहायचं, मेवा आपल्याला स्वामी महाराज देणार आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. अदरवाईज जर तुमच्या काही शंका असतील त्या कमेंटद्वारे विचारा, निश्चितच त्याचे निवारण शंभर टक्के केले जाणार आहे. अजून एकदा मी चौथी बार सांगते की आपल्या तोडग्या बाबतीचा व्हिडिओ बारा पंचेचाळीस ला पडणार आहे आणि आध्यात्मिक बाबतीतचे व्हिडिओ चार किंवा पाच वाजता पडणार आहेत. कुणीही चुकवू नका, मिस करू नका. जे काही तुमच्या शंका असेल ते या तोडग्यामार्फत निसटणार आहेत. कुठेही खर्च